तासगाव नगरपालिका निवडणूक प्रचारात आता चुरस निर्माण झाली असून आज काँग्रेस पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष महादेवनाना पाटील यांनी आपला पाठिंबा आमदार रोहितदादा पाटील यांनी नगरपालिका निवडणुकीत पॅनल उभा केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वासंती बाळासो सावंत व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांना जाहीर केला आहे. काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारांचे राजकीय पारडे जड झाले असून निवडणुकीमध्ये त्यांना या पाठिंब्याचा निश्चित लाभ होणार आहे. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वासंती बाळासाहेब सावंत, राजू सावंत, ॲडव्होकेट गजानन खुजट, ॲडव्होकेट तुकाराम कुंभार, काँग्रेसचे नेते रवींद्र साळुंखे, गजानन कुत्ते, महेश पाटील, राजेंद्र बांगर यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अनेक नेते, कार्यकर्ते तसेच काँग्रेस पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
आपला तासगाव शहराचा जो बायपास आहे, बाहेरनं जाणारा बायपास गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तो बायपास का रखडला? त्या बायपासला मंजुरी मिळून तिथे जवळजवळ चौऱ्याऐंशी का त्र्याऐंशी कोटी मंजूर होऊन सुद्धा दीड दोन वर्ष झाली, पैशाला मंजुरी मिळून सुद्धा. मात्र ते पैसे द्यायचं काम, जमिनी तिथल्या अधिग्रहण करून घ्यायचं आणि त्यांना पैसे द्यायचं जे काम आहे ते मात्र सातत्यानं पेंडिंग पडलं. तर ते का पडलं त्याच्या बाबतीत मी तुम्हाला जी उतार आता टाकल्यात, फक्त एकट्या बाबासाहेब कृष्णा पाटील नावावर माझ्या हातात आत्ता सोळा उतार आहेत त्या बायपासच्या भोवतीचे, ते सगळ्यावर बाबासाहेब कृष्णा पाटील. हे सोळा उतारे आत्ता एका दिवसात मला मिळालेले आहेत. अजून किती शहराच्या भोवताली आहेत मला माहिती नाही. एवढ्या प्रचंड प्रमाणात ही उतारे आल्यानंतर पैसे द्यायचं का थांबलं?
क्षेत्र क्षेत्र किती आहे ते?
पण दहावीस कोटीच्या पुढं, किमान दहावीस कोटीच्या पुढचे उतारे असतील हां अंदाजे.
हां, ते आकडा सांगा हो तसा मला.
त्याचा आपण काढा व्हॅल्युएशन शेवटी कसं आहे, बाजार व्हॅल्युएशन वेगळं, शासकीय वेगळं राहतंय. तर ही रस्ता का थांबवला याने? तर खासदार आणि जो आता नगराध्यक्ष होऊ घातलेला माजी खासदार आणि नगराध्यक्ष होऊ घातलेल्या उमेदवारानं या बायपासचे जास्तीत जास्त जागा खरेदी करायच्या पहिल्यांदा आणि मग बायपास चालू करायचा, हा घाट त्यांनी घातलेला आहे, त्याचा हा पुरावा आहे. म्हणजे जमिनी खरेदी करायच्या कवडीमोल रेटनं, रस्ता नाही अडवायचं, जमिनी खरेदी घ्यायच्या आणि जमिनी खरेदी घेतल्यानंतर हा रस्ता होणार. रस्ता झाला की हेच दहा वीस पट किमतीनं या जमिनी विकायच्या आहेत त्यांना. म्हणून मी तुम्हाला परवाची शब्द आपण लँड माफी, आपण तेव्हा माझ्या हातात पुरावे नव्हते पण माझ्याकडे खात्रीशीर माहिती होती, तर तिचे पुरावे आज मी तुम्हाला देतोय. म्हणून हा बायपास इतक्या दिवस रखडला गेलेला आहे. या सगळ्या जमिनी लुटायचं काम माजी खासदार संजय पाटील आणि त्यांची ही जी टोळी आहे तासगावातली, या टोळीनं चालू केलेलं आहे. आणि ते रोखायसाठी आम्ही आज या ठिकाणी ही जी पत्रकार परिषद बोललेली आहे, आमच्या शहरातले सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत तिथं गजानन सगळ्यांच्या वतीनं आमदार रोहितदादा पाटील यांच्या जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना सावंत वहिनींना पाठिंबा द्यायसाठी आजची प्रेस बोलवली आहे. आणि आम्ही त्या सावंत वहिनींना बिनशर्त काँग्रेसचा पाठिंबा, आमच्या सगळ्या गटाचा पाठिंबा आज या ठिकाणी देतोय. हे दोन मिनिटं माझं व्हायचं.